Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणारी पौर्णिमा ही विशेष मानली जाते. या दिवशी विष्णूसोबत लक्ष्मी आणि चंद्राची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अघान पौर्णिमा, मोक्षदायिनी पौर्णिमा आणि बत्तीसी पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार या तिथीला केलेल्या दानाचे फळ कोणत्याही पौर्णिमेच्या दिवसापेक्षा 32 पटीने जास्त मिळतं. 15 डिसेंबर रोजी असलेली margshirsh pornima ही या 2024 वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात विशेषतः प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी देवीची विशेष पूजा, नामस्मरण, उपासना केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला काही ठिकाणी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. अन्नपूर्णा देवी ही अन्न, सुख आणि सौभाग्याची देवी मानली जाते, म्हणून तिची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये कधी धनधान्याची कमतरता भासत नाही. मान्यतेनुसार या दिवशी विधीनुसार विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा केल्याने तसेच या दिवशी उपवास केल्याने जीवनात सुख शांती राहते. त्यासोबतच व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच काही उपायही करावे, कारण या दिवशी केलेले उपाय फलदायी ठरतात. आणि म्हणूनच आपल्याला आज उंबरांच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व अडचणी तर दूर होणारच आहे, पण आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होऊन इच्छित फळ प्राप्ती होईल.
औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणाने त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळे निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाचं 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगासारखे भयंकर रोग दूर होतात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबर सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होतं. म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी औदुंबराची पूजा आणि सेवाही करायची. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला पौर्णिमा संपेपर्यंत म्हणजे तुम्ही 2:31 आज सकाळपासून 2:31 करू शकतात. कारण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्ततत्व नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता आपल्याला काय करायचं, एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, तसेच आपल्याला चिमूटभर साखर टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तसेच पिवळी फुलं, थोडीशी हळद, अशा ह्या सर्व वस्तू घेऊन जायचे आपल्या जवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षाजवळ. वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला हे जे आपण जल घेऊन गेलेले आहेत ते जल अर्पण करून घ्यायचे आहे. तसेच जी आपण हळद घेऊन गेलेली आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि 11 वेळा आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही हळद जी आहे ती उंबर वृक्षाच्या मुळांना आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्ही फुलं घेऊन गेलेले असतील तर फुलं अर्पण करा. तसेच धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि थोडीशी साखरसुद्धा आपल्याला तिथे ठेवायची, कारण औदुंबर वृक्षाखाली भरपूर प्रमाणामध्ये मुंग्या असतात. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या करायच्यात. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला झाडाला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर उंबराच्या झाडाचं आपल्याला एक पान हे घ्यायचं. आता झाडाखाली खडून पडलेलं पान असेल, अगदी पिवळं झालेलं असेल तर ते घेतलं तरीही चालणार आहे. आता नसेलच पान तर सर्वप्रथम आपल्याला क्षमा याचना करायची आणि कोणत्या इच्छापूर्तीकरता आपण हे पान तोडतोय ते आपल्याला तिथे बोलायचं आणि हे पान आपल्याला तोडून आपल्या घरी घेऊन यायचे. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना आपल्या घरी घेऊन आल्याचं आपल्याला पुण्य हे प्राप्त होत असतं. आता हे पान घरी आणल्यानंतर आपल्याला ह्या पानाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. त्यानंतर एक प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हळद घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि औदुंबराच्या वृक्षाच्याच काडीने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. तुमची जी पण इच्छा असेल ती अगदी थोडक्यात तुम्हाला लिहायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे पान जे आहे आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्या देवघरामध्ये जर दत्तगुरूंचा मूर्ती असेल, फोटो असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्यासमोर आपल्याला हे पान अर्पण करायचं आणि तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्यात. आपल्याला एक वेळा पुरुष सूक्ताचं पठण हे करायचं आहे. तसेच 16 वेळा विष्णू गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच 16 वेळा आपल्याला गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे आपण जी इच्छा पानावर लिहिलेली आहे ती इच्छा पूर्ती करता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता काही वेळाकरता आपल्याला हे पान जे तिथेच ठेवायचं आणि त्यानंतर ते पान आपल्याला तिकडनं उचलायचं. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये हे पान जे आहे ते आपल्याला बांधायचं आणि ज्या झाडाचं पण पान तोडून घेऊन आहेत त्याच झाडाजवळ आपल्याला पुन्हा जायचं आहे. आता ते झाडाजवळ गेल्यानंतर आपल्याला त्या झाडाच्या मुळांच्या इकडे खड्डा खोदायचा आणि त्या खड्ड्यामध्ये आपल्याला हे पान जे आहे ते पुरायचं आणि पुरताना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.